रामचंद्र पांडुरंग भट अर्थात तात्या टोपे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील भारत मातेच्या मुक्तीसाठी झालेल्या पहिल्या स्वातंत्र्य समरातील महत्त्वपूर्ण नाव. रामचंद्र भट अर्थात तात्या टोपेंचा जन्म नाशिकमधील येवला या गावी 16 फेब्रुवारी 1814 रोजी झाला. तात्या टोपेंचे वडील दुसऱ्या बाजीराव पेशव्याच्या नोकरीत असल्याने तात्या टोपेंचे बालपण नानासाहेब पेशवे आणि राणी लक्ष्मीबाई यांच्या सानिध्यात गेलं. पुढे नानासाहेब पेशव्यांनी ग्वाल्हेरहून आणलेल्या सैन्याचे सेनापती म्हणून तात्या टोपेंची निवड करण्यात आली. नानासाहेब पेशव्यांचे एडीसी असे तात्या टोपेंचे वर्णन अनेक ब्रिटिश ग्रंथकारांनी केलेलं आहे. इसवी सन 1857 साली झालेल्या दिल्ली, लखनौ, जगदीशपूर, कानपूर या ठिकाणच्या उठावाचे सूत्रधार तात्या टोपेच होते. त्यांनी या ठिकाणच्या स्वातंत्र्य सैनिकांना एकत्रित करून ब्रिटिशांच्या विरोधात आपलं रणशिंग फुंकलं. राणी लक्ष्मीबाईंचा ग्वाल्हेरमध्ये झालेला पराभव आणि नानासाहेब पेशव्यांचा अज्ञातवास अशा कठीण काळात ब्रिटिश सैन्याच्या विरोधात तात्या टोपे एकटेच लढत होते. तात्या टोपेंनी Havelock, Wyndham, Collin, Brigadier Wilson, Murphy, Stirling, Gibbons, Hopgrand, Sir Hugh Rose, Robert Napier, Smith, Main Hopes आणि मिशेल अशा अनेक ब्रिटिश सेनापतींशी निकराने झुंज दिली. रणांगणावर प्रभुत्व, शत्रूला हुलकावणी देणाऱ्या झटपट हालचाली आणि सामान्य जनतेची सहानुभूती यामुळे तात्या टोपे ब्रिटिश सैन्याच्या हाती लागत नव्हते. अखेर ब्रिटिश अधिकारी रिचर्ड मीड याने कूटनीतीचा अवलंब केला. ग्वाल्हेरचा फितूर मानसिंग याच्या सहाय्याने तात्या टोपेंना अटक करण्यात आली. मध्य प्रदेशातील शिवपुरी येथे तात्या टोपेंवर खटला चालवण्यात आला आणि त्या खटल्यानुसार भारत मातेच्या या वीर सुपुत्राला दिनांक 18 एप्रिल 1859 रोजी फाशी देण्यात आली. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामातील एक धगधगणारी अग्निशलाका अखेर विझली. भारत मातेच्या या वीर सुपुत्रास शतशः नमन. इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम्.